आता <laughs> <अगेड़ेक। laughs> बोल आज गुरुपौर्णिमा आहे सगळ्यांना तुमच्या शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या आणि काय म्हणाल गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुमचे पण राजकीय गुरु तरी असतील काय काय चा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला देखील मी मनपूर्वक शुभेच्छा देतो महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आज आपल्याशी संवाद साधण्याचा प्रमुख उद्देश होण्यासाठीच होता की काल आपल्याला माहिती आहे की आझाद मैदानावर ग्रेणी कामगारांचा एक मोर्चा होता आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृहनिर्माण विभाग आहे ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करून मी स्वतः त्या मोर्चामध्ये तिथल्या शिष्टमंडळाला भेटायला गेलो होतो गिरणी कामगारांचा प्रश्न कोकणाशी अतिशय जवळचा आहे निगडीत आहे आणि बहुसंख्य मिल कामगार गिरणी कामगार हा कोकणातला होता आणि म्हणून त्यांना घर मिळालं पाहिजे ही महायुती सरकारची प्रामाणिकपणाची भावना आहे तिथे गेल्यानंतर एक लक्षात आलं की गिरणी कामगारांचा जो मोर्चा होता जे आंदोलन होतं ते पक्षविरहित होतं आणि पक्षविरहित आंदोलन आहे असं काल आमच्या व्यासपीठावरनं देखील जाहीर झालं परंतु या निष्पाप लोकांचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न देखील काल काही लोकांनी केला मी विशेषतः सचिन भाऊ अहिर यांच्या जाहीरपणानं कौतुक करतो की त्यांनी तात्काळ शिंदेसाहेबांशी संपर्क साधला माझ्याशी संपर्क साधला आणि आम्ही आज साडेचारच्या बैठकीचं आयोजन हे गिरणी कामगारांच्या घरांसाठी केलेलं आहे याच्यामधनं त्यांना अपेक्षित असलेला न्याय माननीय एकनाथ शिंदेसाहेब देतील याची पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण कसं करायचं याचा अनुभव देखील आपण घेतला आहे आझाद मैदानाचा तिथंच शिक्षकांचं आंदोलन होतं तिथं देखील काही लोकांनी राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना न्याय देण्याच्याऐवजी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून त्यांचा आम्हाला फायदा होईल का या भूमिकेतनं काही नेते मंडळी ने काम आहेत पण महायुतीच्या सरकारवर गिरणी कामगारांचा विश्वास असल्यामुळं आणि काही दिवसापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी गिरणी कामगारांसाठी अतिशय ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळं आजच्या बैठकीला या सगळ्या संघटना येणार आहेत आणि गिरणी कामगारांच्या घरांच्या बाबतीमध्ये आज सकारात्मक निर्णय होईल ही मला पूर्णतः खात्री आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आत्ता कळलेलं आहे त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली काय घेतली कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं मुंबईच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असे आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावने गेले असतील गरज नाही लोकसभेपुरतं होत असेल विधानसभेपुरतं होत असेल कदाचित ही युती झाल्यानंतर स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या पक्षांबद्दल देखील ते हीच भूमिका घेऊ शकतात म्हणून मी सुरुवातीपासून सांगतोय की मराठा मराठी माणसाचा जो मेळावा झाला त्याला युतीच वलय कोणी लावू नये अजून पुला पुलाखालून पाणी जायचं शिल्लक आहे त्याच्यामुळं राज साहेबांचा स्वतंत्र विचार आहे राजसाहेबांची काम करण्याची स्वतंत्र कार्य शैली आहे मी एक महत्वाचा व्हिडिओ जो तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी बघितलं त्याचा मी उल्लेख करतो युबीटीचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करत असताना भाषणातन जी माननीय राजसाहेब ठाकरेंची बॉडी लँग्वेज होती तीच अनेक काही गोष्टी सांगून जात कारण मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी राजकारण केलं नाही तर मराठीला न्याय देण्याची भूमिका त्यांच्या भाषणात मांडली आणि बाकीच्या मनसेच्या जीवावर किंवा राजसाहेबांच्या जीवावर जमलेल्या गर्दीच्या जीवावर माननीय एकनाथ साहेबांवर टीका करण्याची भूमिका मांडली शेवटी हो त्या दोघांनी काय भूमिका घ्यायची राजसाहेबांनी काय भूमिका घ्यायची हा त्यांचा राजकीय स्वतंत्र विचार आहे महत्वाची एक गोष्ट आहे की राजसाहेब भविष्यामध्ये एक प्रश्न युबीटीला नक्कीच विचारतील की जे मराठीचा आपण युबीटी वाले गुणगान गातात किंवा मराठीचा पुळका दाखवतात त्या मराठीला खऱ्या अर्थानं न्याय देणारे स्वातंत्र्यवीर सावरकर होते आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना काँग्रेसची लोक जेव्हा शिवीगाळ करत होती त्यावेळी युबीटीनं आपली भूमिका का स्पष्ट केली नाही हा प्रश्न भविष्यामध्ये राजसाहेब त्यांना विचारतील याची पूर्ण खात्री माझ्यासारखे कार्यकर्ते याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भूमिका सभागृहामध्ये मांडलेली आहे आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील भूमिका मांडलेली आहे त्याच्यावर मी आता त्याच्यावर चर्चा करणे योग्य नाही परंतु एक मात्र वस्तुस्थिती आहे मा की ज्या पद्धतीनं आमदार निवासमध्ये जेवण दिलं जातं पदार्थ दिले जातात ते चांगल्या प्रतीचे असले पाहिजेत काल पण मी सांगितलं की तिथे आमदारच जेवतो त्याच्यातला भाग नाही ते आमदारांबरोबर आलेले कार्यकर्ते देखील जेवतात अनेक कर्मचारी जेवतात अनेक महिला भगिनी जेवतात युवक वर्ग त्या ठिकाणी जेवतो ज्येष्ठ नागरिक जेवतात त्यांची प्रकृती बिघडणार नाही ही दक्षता घेऊन त्या ठिकाणी जेवण बनवलं गेलं पाहिजे आणि तशा पद्धतीची भूमिका विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती घेतील याबद्दल शंका बाळगायचं की कारण फडणवीस म्हणाले माननीय देवेंद्रजी जो मुद्दा शिवसेनेच्या बाबतीमध्ये मांडला खरी शिवसेना ही शिंदे साहेबांसोबत आहे त्याच्यामध्ये कोणाच दुमत असण्याचं काही कारण नाही आणि राहुलजींसमोर मी देखील सुनावणीला गेलेलो होतो त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना नैसर्गिक न्यायाची भूमिका बजावून न्याय दिलाय त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करणं क्रम प्राप्त आहे कारवाई मला असं वाटतं की माफीनामा मागण्यापेक्षा नेत्यांनी ज्या काही कानपिचक्या दिलेल्या आहेत त्यांच्यापर्यंत पर्यंत पोहोचलेले आहेत संजय गायकवाड देखील एक आहे त्यांच्याकडनं तो प्रसंग घडला असला तरी त्यांना जेवण मिळालं त्याच्यापेक्षा ते बाकीच्या मारहाणीच कोणी समर्थन करत नाही अशा पद्धतीची मारहाण कोणीच करू नये त्याच्यावर कायदा आहे कानून आहे कायदा कानुनं जर आपण गेलो असतो तर त्या कॅन्टीन देखील कारवाई होऊ शकली असती त्याच्यामुळे त्यांच्या कृतीचं कोण समर्थन करते अशातला भाग नाही परंतु ते देखील अनेक वेळा विधानसभेला निवडून आलेले आमदार ना नाही आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये मला असं वाटतं की काँग्रेसची आवश्यकता नाही असं काही वक्तव्य झालेलं आहे त्याच्यामुळे एमआयएम युती करताना युबीटी बरोबर करते काँग्रेस बरोबर करते शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर करते हे पहिलं बघावं लागेल त्याच्यानंतर आपण बोलू ठीक आहे भ्रष्टाचार झाला असेल त्याच्यातनं निष्पन्न झाला असेल तर ज्याने भ्रष्टाचार केलाय त्यांच्यावर कडक कारवाई करू अतिशय अतिशय मला असं विचार देखील न करणं एवढा हा वाईट प्रकार आहे पण मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये मुख्याध्यापकांना अटक देखील झालेली आहे त्यांच्यावर कारवाई देखील झालेली आहे पण अशा पद्धतीच्या प्रवृत्तीनं विद्यार्थिनींना वागवणं हे काही योग्य नाही आणि असा प्रकार पुढच्या कुठच्या शाळेमध्ये घडू नये अशा पद्धतीची कारवाई त्या मुख्याध्यापकांवर केली उद्या ज्यावेळी कायदा येईल त्यावेळी आपण चर्चा करू एक मी परवा देखील सांगितलं की सूत्रांच्या हवाल्यावरनं जी माहिती मिळते ती साफ चुकीची आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथ शिंदे साहेबांमधलं बाउंडिंग हे काही तात्पुरतं नाही हे भविष्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था भविष्यातल्या सगळ्या निवडणुका आणि ते राजकीय आहे आणि ते नैसर्गिक आहे त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही याच्या पुढे जाऊन सांगतो की आज तुम्हाला काही गोष्टींचे अनेक खुलासे देखील होणार आहेत आज एक लक्षवेधी आहे जी मिठी नदीच्या गाळावर आहे आता मिठी नदीच्या गाळाच्या संदर्भामध्ये प्रचंड चर्चा करने, करने का का ही महाराष्ट्रामध्ये झाली प्रसारमाध्यमांमधनं झाली पण त्याच्यातली नक्की वस्तुस्थिती काय आहे ही वस्तुस्थिती आता मी जाहीर करणं या ठिकाणी योग्य नाही पण सभागृहाच्या कामकाजानंतर आपल्या ते लक्षात येईल कामकाज हे बाहेर सांगायचं नसतं म्हणून ते गोपनीय आहे पण ह्या सगळ्या गोष्टींची मी उत्तरं दिलीत पण जी लक्षवेधी आणि जो प्रश्न महाराष्ट्राच्या समोर मुंबईकरांच्या समोर मिठी नदीचा उभा होता त्याच्यामध्ये नक्की काय घडलंय हे देखील सभागृहामध्ये तुम्हाला कळेल गटबंधन जो आहे छाया मुंबरे यांच्या नावाच्या वाईन शब्दांना हा परवाना ट्रान्सफर करण्यात आला माहिती मिळते वायू वेगाने कसा ट्रान्सफर करण्यात आला याची माहिती घेऊ पक्ष फार मोठ्या ताकदीनं वाढतो याच लक्षण आहे पण ते जर वाईट कृत्य असेल तर त्याच समर्थन कधी एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं नाही पण शिवसेनेच्या माध्यमातन आरोग्याच्या क्षेत्रामध्ये होणारं काम असेल सामाजिक क्षेत्रामध्ये होणार काम असेल याची चर्चा देखील बाकीच्या जा पक्षांपेक्षा जास्त होते या बाबतीमध्ये संजय शिरसाडांचं जरी नाव घेतलं असेल तरी कुणबी प्रमाणपत्र ज्या नियमामध्ये द्यायचे निर्देश शासनाचे आहेत आणि ते जर कुणबी प्रमाणपत्र जाणीवपूर्वक अधिकारी देत नसतील तो शाह निशा करू और जर जापूर्वक अधिकारी देते ना योग्य तरह समझ देखे संजय राउत संजय राउत ने कहा है कि इंडिया की नहीं, के लिए राज तो साथ में लड़ना चाहिए जनता का प्रेशर है नहीं वो उनका प्रेशर है क्योंकि अभी कांग्रेस की जरूरत उनको नहीं है शरद पवार साहब के एनसीपी की जरूरत नहीं है अगर इनकी अलायंस हो जाती है तो बाद में राज साहब की जरूरत भी इनको नहीं रहेगी तो ये सिर्फ इनका इलेक्शन का जुमला रहता है और इलेक्शन होने के बाद इसीलिए हमने तीन साल पहले उठाव किया था कि जिसका यूज करना है उसका यूज वो करके लेते हैं और बाद में फेंक देते हैं इसलिए ही हमने उठाव किया था और वो क्यों किया था यह सामने आया इसके अलावा पलावा में एक ब्रिज बना ब्रिज बनती तो है गया नांदेड़ में घटना आ रही सड़क का काम खराब किया गया लोग सड़क विपक्ष आरोप लगा रहा है कि रहा है बड़ा भ्रष्टाचार हो ऐसी अगर उसमें भ्रष्टाचार हो गया है अनियमितता है तो उसकी जांच की जाएगी और उसके ऊपर कार्रवाई नहीं इसके ऊपर इसके ऊपर आप अगर देखोगे तो उन्होंने जो कुछ किया है उसका समर्थन किसी ने भी नहीं किया लेकिन जो कृति उनसे होगी है वो किसके लिए होगी है ये भी सोचना बहुत ही उचित बात है क्योंकि वहाँ के जो कस्टमर लोग हैं जो उस कैंटीन में जाते थे आज भी गए थे उन्होंने जो रिप्लाई दिया है वो बहुत बुरी तरह से दिया है वहाँ का जो खाना रहता है उसको बास रहता है वो दाल रहती है जो तीन चार दिन पहले की रहती है उसमें जो मांसाहारी खाना रहता है वो भी सात आठ दिन पहले का रहता है ये भी उचित नहीं है लेकिन वो कृति करना भी उचित नहीं है लेकिन उसके बारे में महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी और हमारे नेता और संजय गायकवाड़ साहब के नेता माननीय ने एक नाथ शिंदे साहब ने कल ही बयान दिया है और उनको समझ दी गई कार्रवाई की जाएगी मैंने यही बोला की जो कृति उन्होंने की है उसका समर्थन कोई भी नहीं करता लेकिन आगे जाके ये थोड़ा सोचना चाहिए कि अगर वो जो डाल थी वो जो मांसाहारी खाना था वो किसने अगर खा लेते और उसमें से बीज बाजा हो जाती है तो क्या करते इसलिए उनका कोई समर्थन नहीं कर रहा है उनके बारे में जो कुछ कहना था वो मुख्यमंत्री मोदी ने भी कहा है और उप मुख्यमंत्री मोदी ने भी कहा है। जो सीएम साहब ने कल में होगा बोले है उसी तरह से होगा लेकिन मैंने ये बोला की उसने जो खाना था वो बहुत ही गंदा था अगर वो कोई भी खा जाता तो उसको मेरे ख्याल से हॉस्पिटल में एडमिट करना पड़ता तो उन्होंने जो कृति किए उसका समर्थन कोई नहीं कर रहा है वो नहीं होनी चाहिए थे उसके लिए उनको समझ भी माननीय मुख्यमंत्री महोदय ने और उप मुख्यमंत्री महोदय ने किया मैंने उसका जवाब दिया है कि ये इनकी आदत है इसीलिए हमने तीन साल पहले उठाव किया था जिसका वो यूज करके लेते हैं उसको फेंक देते हैं अभी अगर अभी तो युति नहीं हुई मनुष्य अगर हो जाती है तो साहब के बारे में भी ये वैसे ही कहेंगे अगर अच्छा होता है तो यूबीटी के तरफ से हुआ अगर बुरा होता है तो साहब की वजह से हुआ ये उनकी टेंडेंसी है और इसीलिए तीन बरस पहले हमने उठाव किया मैं ये बोल रहा हूँ की अभी महायुति का जो प्रायोरिटी है वो भाजपा और शिवसेना की है हमारी प्रायोरिटी सबसे आगे हमारे साथ एनसीपी है इसलिए हमारा महायुति का गठबंधन है और हमारे साथ अगर राज साहब आ जाते हैं तो उनका स्वागत है

कल या परसों आने वाला है जब आएगा तब हम देखेंगे क्या करने वाला है जो कुछ है वो तो महाराष्ट्र के हित में करेंगे सर आपने मीठी नदी के बारे में कहा कि आज, आज एक सवाल मीठी नदी के बारे में हाउस में आया हुआ है उसके बारे में बाहर बोलना उचित नहीं है गोपनीय रहता है लेकिन उससे आपको पता चलेगा उसमें क्या चल रहा है और क्या चल रहा था जन सुरक्षा कानून आप विधेयक लेकर आ रहे हैं है। विपक्ष के बहाने आप आम लोगों के आजादी पर मैंने इसका जवाब दिया है महाराष्ट्र की जनता के लिए जो कुछ अच्छा रहेगा जो कुछ योग्य रहेगा वही महायुति का सरकार करेगी